नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आज आम्ही लवकर आलो होता ऑफिसला, जेवले पण नाही, नाश्ताच करून आलो दोघं पण, कारण की लय कामं पडले होते आमचे म्हटलं. आणि दिवसभर दिवस जास्त लेट येतो ना तर कामच होत नाही. तर मग बाकीचे हा मला तर फिरायला आता फिरते मी आता, काही नका बरं मला लय ते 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 टेन्शन देऊ नका, काय माझं राहू द्या, थोडंसं आरामही करू द्यायचा ना.
अरे काम होत नाही, पण तुला थोडं फिरलं पाहिजे.
तर मला
आराम काय, रात्रंदिवस आरामच आहे ना. <laughs>
काय म्हणजे कामं कुठले कोण करतं मग?
अगं थोडं फिरलं पाहिजे ना असं म्हणतो.
आता फिरू कुठं, इथे येऊन कामं इथे बसू तर इथे फिरायला जाऊ, इथे फिरायला कुठं जाऊ, कोणाकडे जाऊ, कोण राहिले फिरायला जायला सांगा ना.
मग इथं खाली आल्यानंतर फिरायला असं आज लवकर आलो म्हणून. तर आपल्या तिकडे जाऊ त्या शेतावर काय.
शेतावर पाय तिकडे गळून येतात लय, आणि स्कूटी <laughs> पाहिले गवत झाले तिकडे शेतावर जायला, ते वाड्यावर, <laughs> त्याच्यामुळे नाही जात.
मग ते हा. <laughs>
आणि मी ना विशालनं मला ना हे बघा चोळ्या आणल्यात आम्हा दोघीला दोन, तुम्हाला दाखवते मी चोळ्या दोघी,
चोळ्या चांगल्या आहे. आता त्या चोळ्या कशा शिवशील माहिती तुला?
दोघीला दोन आणल्यात. हे बघा काल मला ब्लाऊज लयच हे झालं होतं, काय फिटिंग म्हणून मी आज आणलं ते थोडंसं हे करायला. काल मी नाही का साडी तुम्हाला बोललात का बरं साडी काढली लगेच, मग हे लय फिटिंग झालं होतं म्हणून मी लगेच हे केलं.
हा.
शिवलेस आहे पण ते जास्त फिटिंग झालं होतं. तर
आता हे चोळ्या कशी शिव तुला सांगू का?
ही मला विशालने आणली आणि ही मायराला आणली, गावाला गेलता त्या.
आणि ही तुला राहू दे.
नाही नाही त्याला नाही होय, तिच्या पसंतची आणली ती.
ही तुला राहू दे. आणि ही तू माहेराला दे.
ही म्हणा ही मी पसंत, मला त्यांनी व्हिडिओ कॉल केला तर मी हा कलर मागितला आहे, समजलं का?
बरं तुला जसं पटेल.
तिने तिचा कलर, मग मी कशाला तिच्या, मला तर तो हा पण बोलला होता विशाल की तुला हा घ्यायचा आहे का, मी सांगितलं नको मला हा मागव.
हा.
मी तर असा हे मागवला होता हिरवा मस्त कांद्याच्या पाथीवानी, पण तो नाही भेटला.
मग हा हिरवाच आहे ना.
हा नाही ना, थोडा पोपटी नाही भेटला. तर आता ते शिवायला टाकते ना त्या बाईकडं, वेळ वेळ आहे तर म्हटलं थोडंसं हे पण काम करते ना, ऑफिसच्या पण करते त्या बाईकडे टाकते.
हा आता शिवायला टाक. पण हे याचे काठ चांगले आहे.
कुठलीचे?
दोन्हीचे काठ चांगले आहे.
दोघीचे काट चांगले.
हा फक्त कलर वेगळा आहे.
हा, नरम आहे व्यवस्थित.
पण आता काय दोन वर गुंड्या आणि खाली ती गाठ मारायची ते ते ठेव.
हा अरे देवा, त्यांना तर मी पक्की म्हातारी दिसेल.
म्हातारी काय आता काय, आता म्हातारी म्हातारी झालीच ना, आता काय राहिलं तो.
हा पण जास्तच म्हातारी दिसेल ना मी.
<laughs> मग म्हातारी दिसायला तू.
गाठ मारल्या मी शिवणार अशीच, ते तर आहे, पण एवढी पण म्हातारी नका ना करू मला.
आता नातू आले तर आपल्याला. अरे पण मग चांगली दिसन ती.
नाही मी असंच पॅकच करणार आहे. ह्या सगळा आहे तसा, याचा कसा आहे बघा, हे बघा असाच गळा करणार आहे, कारण की चोळीचा असा गळा केला तर हे काठ जाणार नाही आणि पूर्ण कपडा.
हा. हा. नाही पुढून असे गाठ, पुढून गाठ मारायची.
हा नाही हो, ते काय येड्यासारखं, ते पहिले घालायचे म्हातारी आपलीच, तुमची आई घालायची.
मग माझ्या बाई आई गोरी पान होती त्या त्या शोभून दिसायची मला.
अच्छा बेटे.
हा कसं बोलले तुम्ही, मी एवढी गोरी नाही बाबा म्हातारी.
पण तुला शोभन ना, त्यामुळे मी तुला म्हणतो. हा तुला गोरी आहे, म्हातारी सारखीच गोरी आहे आमच्या.
झूठ बोल रहा है.
No, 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 I am telling you.
नाही ना, म्हातारी लय गोरी माझ्यापेक्षा, समजलं का? म्हणून म्हातारीला तसं शोभायचं. म्हातारीला कुठला पण कलर.
पण तुला पण शोभन ते असं म्हणतो.
गाठीचं त्या बाईला येते नाही शिवता तसं. मी असतं तर शिवलं असतं. याला काय काठाचं नुसतं हे करायचंय.
अगं ते नाही सांगायचं त्या बाईला तो.
नाही बाई, कशाला उगाच.
असं असं शिव. जोवर दोन गुंड्या हा बटणं दोन आणि खाली गाठ गाठ मारायचं, ते थोडं लांब ठेवायचं असं.
हा हा हा. नाही नाही, नका नका देवा, काय माहिती होईल का नाही तर, तिला येईल का नाही तर बघेल. नका पण तसं
अगं लय भारी दिसन ती.
नको, असं काही पण.
नको काय?
म्हणजे तिला आलं पाहिजे, मला शोभलं पाहिजे, मला शोभणार नाही.
अगं ते फिटिंग मग ते गाठ मारली का जसं म्हणलं तसं फिटिंग होती ती.
अच्छा, असं होतं.
ते बटनाने नाही होत.
अशी राहते चोळीचं.
हा, चोळीचं असं असतं ती, ब्लाऊज नाही ती.
हा ना,
चोळी चोळी राहते.
बरं बघते मी तिला बोलून.
पाय तुला पटन तसं कर मग.
हा, म्हटलं तिला बोलून बघते, त्या बाईला आलं तर. पण मायराना तर साधे, तिला त्या गळा बोलली मला शिवायला आणि साधी म्हणजे माझ्यासारखेच हात वगैरे.
हा.
तिला मला हा हात नको, चोळीचे लांब हात असतात. ती बोलत होती एवढे एवढे नको म्हटलं, हा हाताने करताय.
हा, हाफ नाही, नाही हाफ नाही. चोळीसारखी चोळी दिसली पाहिजे.
मग काय ते ती कधी कधी घालायची, काय रोज थोडी घालायची. चला, तुम्ही जाऊन मला टिफिन आणता का घरून? मी खरंच लय भूक लागली, कारण की मी आज 6, काल किती 9 वाजले आपल्याला घरी जायला.
हा, रात्री 9 वाजले होते ना.
9 वाजले तर आता जेवायला कधी जायचं, वर चढायचं, परत खाली यायचं. त्याच्यामुळं तुम्ही जाऊन टिफिनच आणा. मग मी कसं 5ला इथून निघाले तरी काय नाही, मग आपण जेऊ दोघं
तुला टिफिन आणतो पण तू इथे फिर थोडं.
बाहेर.
हा, नुसतं फिरलं तरी चालतं.
कसं फिरू बाई मी? इथं लाईट पण नाही. काल लाईट गेली, आजही लाईट गेली, कुठं फिरू सांगा?
मग लाईटच्या कामं चालू आहे ना.
आणि ते लोकांचे कामं करायचे तर फिरून कामं का कोण करल? आता येतील ते लोक जे येणार ते, त्यांचं काम हे करायचंय मला, म्हणून मी लवकर आली.
ते माझ्या झालेच नाही अजून पेपर.
नाही ना, नाही ना, त्याचे पेपर बनवायचे ते. मला त्याचे पेपर बनवायचे, ते तिघांचे पेपर बनवायचे आणि भरपूर काम आहेत मला आज.
मग तुला डबा आणू का चालशील घरी? अजून एक तास बाकी आहे.
नाही, टिफिनच मला टिफिनच आणा. मी नाही खरंच आता 2-3 टाईम नाही चढू शकत. हे काय आहे भत्ता कालचा?
हा हा, कडक आहे ना?
इकडे काय मस्त आहे काय?
कडक आहे, पण ते नरम झाला का खाऊ वाटत नाही मग.
त्याला हे लावलं होतं ना म्हणून. गणेश फरशांचा मला आवडते, पण त्याने मला कधी कधी पोट पण दुखतं.
पोट नाही दुखत त्याने, भूक मोड होती.
हा, भूकच नाही लागत खरंच, खरंच नाही, भूक मोड होते.
<laughs> भूक लागत नाही बेळणी. ते चांगलं झाकण लाव पक्क.
खा ना तुम्ही, खा.
हा,
मी काय एवढा खाणार नाही.
मी खाईन नंतर.
नंतर का भूक मोड होईल, भूक नाही लागणार.
नंतर खाईन असं. हा, भूक लागत नाही त्याच्यामुळं. <laughs> तुला भूक लागली ना, तर त्याच्यामुळे तुला ते आणलेलं आहे.
हा हा का?
हा, भूक लाडू, ताण लाडू.
बरं बरं, चांगली कमाल आहे.
<laughs>
मला मला द्यायचं स्वतः हे करत.
मी काय आता घरी जाऊन जेवण करीन आणि तुला डबा घेऊन येईन.
तिथे गिलके वगैरे आलेत का जाऊन पहा, मी काही येत नाही आता. पाहून या, मग मी तोडायला येईल, समजलं का? पहिले पाहून या, नाही गिलके ते दोडके आलेत का तिथं?
काय आलेले आहे ते.
आले असतील तरच मी तोडायला येईल, समजलं का?
बरं, पाहून येऊ, पाहून येतो ना.
हा, पहिले पाहून या जाऊन, कारण की ना मला ऊन पडलंय, एवढं ऊन पडलंय ना.
हम्म. हे काय ऊन किती पडलं पाहिलं का?
हा हा ना, जास्त ऊन पडलंय आणि आजच ऊन पडलंय.
आज ऊन पडलं का?
4-5 दिवस एवढा पाऊस लागत आणि आज इतकं ऊन आहे की ढगातलं ऊन आहे, जास्तच ऊन आहे.
हा,
त्रास होतो त्या उन्हाने पण मला.
हातपाय दुखत आहे म्हाताऱ्या माणसाची.
हात पाय नाही वा.
तू म्हातारी नाही झाली अजून का लगेच माझे हातपाय दुखत आहे असे म्हणायला?
आता जिम लावायला सगळे बोलतात जिम लावा, मला कमेंट बी आल्यात, मला सोड जाता का नेऊन?
मग माझ्या कामात तिथं सोडून तुला सोडायला आणि यायला घेऊन करू का?
मग माझ्या पण कामात ना, असं थोडे मी लवकर आले का 9ला ऑफिसला, काय कर्ज माहिती आहे का, 5ला जाजो, 5ला वरती चढले का, कपडे वगैरे बदलले का, 6ची जिम लावा, 6, 7, 8 वाजेपर्यंत मी करत जाईल.
हां, म्हणजे मी हिंडतच राहतो जिकडं पार 9 वाजेपर्यंत रात्री. <laughs> मला जीव नाही का? <laughs> तुला जिम लावायची.
मग स्कूटी घेऊन गेले, स्कूटी घेऊन जाईन आणि पडले गिडले तर काय करतात पार.
शिकून घे, शिकलेली ना तू.
ते येत आहे मला, पण जेव्हा आपल्या गाडीवर हे झालेलं आहे ना, नाही नाही नाही, आपल्या गाडीवर हे झाले ना तेव्हापासून माझं म्हणजे सगळ्या इच्छा, हा सगळ्या इच्छा मरून गेल्या.
म्हणजे तोल जातो तो. <laughs> घाबरलं घाबरलं घाबरल्यासारखं.
जेव्हा आपल्या गाडीवर हल्ला झालता ना तेव्हापासून मला फोर व्हीलर हातात पण नाही धरू वाटत, समजलं?
हां
तर मला फोर व्हीलर किती आवडायची चालवायला, तुम्हाला माहिती आहे ना. विशालला बोलायचे थांब थांब मी चालव.
हां, आणि टू व्हीलर पण तू पडशील.
हा मग ते पण मला व्हायना ना, टू व्हीलर आहे ना, म्हणजे आपोआप हात गळून चाललेत माझे, असं झालंय मला.
घाबरून गेली.
हा माझे हे नाही राहिले शक्ती, म्हणजे काय माहिती गाडीकडे पाहिलं की मला तसं होतंय, हातात धरलं का मी चालवू शकते, पण मग ते लक्षात आलं की माझं हे होऊन जातंय, घाबरल्यासारखं होतंय मला.
हां,
असं मला कधी सवय नाही ना. नाही काय हवेला चाललो कुठं नाशिकला यायला की मी मस्त विशालला बोलायची, विशाल दे आता माझ्याकडे फोर व्हीलर, आणि मी भारी मस्त मस्त चालवायची मी, पोरं बसायचे.
तू चांगली चालत होती पण ते सगळं हुकलं.
आणि आता मला तेव्हापासून झाले, मी तुम्हाला खरं सांगते, नाही तर पहिल्याने मी हमेशा तुम्हाला गाड्या चालवताना दिसली असेल. हां, रेल वगैरे काढताना गाड्या चालवायची, पण तेव्हापासून मी कुठलीच नाही पकडत हातात.
तू जास्ती पडली ती.
हा कुठलीच नाही, टू व्हीलर पण नाही धरत, म्हणजे हातातच धरत नाही. काय माहिती माझं कधी मला हिंमत येईल आता कळत नाही मला, पण हिंमत आली तेव्हा मी चालवल परत.
हां,
आता काय चालवायचं.
चल मग मी येतो जाऊन तिकडून.
तुम्ही पहिले गिलकं पाहून या, गिलके आले असतील तर मी येते तोडायला.
हां हां,
हा आणि मग आणू इथं भरपूर ठेवू तर आणू. हा या तुम्ही लवकर जा.
बरं चल.
एवढे काम करावं लागत म्हणा आम्हाला.
काय हा?
पाय
बापरे, पायाला भेटायला आलं का हे असे कामच बघा. मी जेवले नाही आणि ऑफिसवरून डायरेक्ट इकडे आले तर पहा इथं स्विमिंग पूल चालू
मग आता ते काम करते तुझं काय
ना ती कधीची फोन करते, पण मी इथं बसले भांडे घासाय.
आहे.
बघा एवढे भांडे, कपडे धुवायचे राहिले अजून.
मी कधीची फोन करते, एक फोन नाही उचलला.
लाईट गेली सकाळची, आज लाईटच आहे ना.
हा, मग आमच्या ऑफिसमध्ये नाही म्हणून म्हटलं चला.
हा, थोडी आली तर मग पाणी घेतलं भरून.
आणि तुम्हाला फोन केला तर उचले ना तुम्ही.
अहो मग मी बाहेर बसली ना भांडे घासत.
हा,
मग आता हे असं स्विमिंग पूल मध्ये
हे बघा बरं आता हे बघा, आमचं हे शिवण फुलं आहे आमचं हे.
हे काय स्विमिंग पूल पहा कसा आहे. हा.
काय करावं. आणि कधी 10 वेळा तर पडत होता आम्ही, आज तरी थोडं सुकलंय माहितीये का.
बापरे, लय हा ना, लयच झालंय तिकडनं शेवाळा येता येता.
लय टेन्शन झालंय आम्हाला यायचं. काय करा म्हणायला मुंबईला तर आम्ही बरं साहेब.
हा.
साहेब, अरे बाप.
खरा साहेब, खरा साहेबाला म्हणायले लहान आहे भाऊजीला माझे.
हा,
आम्ही मुंबईला, पण ह्या अशा पाण्याच्या
हा.
अहो तुम्ही मुंबईला आहे पण आम्ही मुंबईलाच आहे ना, तुमच्या
डोहातच बघा.
आम्ही मुंबईलाच
बरोबरच आहे ना.
नाही बाबा, तुम्ही याच्यातच ना, तुमची ना आमची थोडी बराबरी.
आहे. काय नाही, नाही
कशी बरोबरी नाही?
हं?
बराबरीचं काय नाही.
नाही बराबरी करू शकत बाबा.
अगं बाई, हे काय ते सरकार वोटिंगला जे येतात ना त्यांना बोलायला लावायचं, हे सगळं करून द्या म्हणून
त्यांना बोलायचं लावायचं नाही.
हा ना, त्या लोकांना समजाव ना, टाका हे तरी टाका आमचं, म्हणजे त्याला तरी बघू द्या थोडं.
व्यवस्थित तर होऊन जाईल. हा
बघा आमच्याकडे बघा काहीतरी म्हणा.
ते सगळे बघतात, ते सगळे बघतात ते.
हा ना, सगळं बघते.
हा ना, 10 वेळा आमच्याकडे येतात म्हणा वोटिंग मागायला, पण या टायमाला आमच्याकडे बघा थोडं.
हा हा,
बरोबर आहे.
वोटिंग वाल्या साहेबाला सांगते मी.
हा ना,
बरोबर बरोबर.
हा का, जे कोणी येईन त्यांना
सांगतो सांगतो त्यांना.
सांगू सांगू.
तेच ना.
चला जाऊ दे, करा बसतो आम्ही तर खुर्चीवर.
हा बस ना, जेवण कर ना मग आता. हाय भांडे का.
थांबा.
थांब ना अगं बाई, मला
हा,
हा बस बर.
लय भूक लागली. मी टिफिन मागवणार होते, टिफिन नाही गेले नाही तर तुझे दाजी आणायला लहान लहू दाजी.
हा हा
मग चाललो तर आम्ही जेवायला आता घरी.
नका नका, जेवायला जाऊ नका.
आम्ही जेवायला चालू घरी आता.
आपल्याकडं बाजरीच्या भाकरी करते, ताक आहे, अंड्याची भाजी बनवलेली आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही.
हा, बनवलेले आहे ना?
आता हात धुते. हा, आता हात धुते आणि लगे भाकरी बनवते गरम गरम दोन.
चालन. बरं चालन चालन चालन.
ठीक आहे, तोपर्यंत एक करा.
बरं वेट करतो, तसं काही नाही, जेवण जाऊ आपण दोघं पण आता.
हा झालं लगेच आता.
हा,
बरं चालेल, ठीक.
भांडे भांडे घासून झाले आता, सगळं झालं.
झालं ना, चल चला मग जेवून जाऊ आज.
ताक बी आहे. हा, घरचं ताक बनवलेलं आहे, आलेलं आहे आपल्याला पार्सल.
बरं झालं, बरं झालं. बरं बरं बरं.
बरं झालं. घरचं ताक म्हणजे गाय गाय घेतल्या काय?
हा चालेल चालेल. नाही नाही, मी
नाही नाही, पार्सल आलंय
नाही,
पण
मोठ्या बहिणी.
मला वाटलं इकडे बांधलेलं आहे वाटतं गाय, मला वाटतं मशीन गाय.
अहो पहिल्यांदा मी बाया बनवायचे तर काय उडवतात तुम्ही मग?
हो ना,
अहो मशीन गाय बांधलेलं असेल मला पाहू दे ना तिकडं.
हा,
पार्सल आलंय हो.
हा, असं सांगा ना मग.
अहो पार्सल मी पहिल्यांदा बनवायचे तर नव्हते का
काय करायला लागले?
ते म्हणे घरचं घरचं आहे म्हणून म्हणलं मग गाय आणि
वहिनी लागते ते?
घरचंच आहे, म्हणजे पार्सल आलंय मोठ्या बहिणीकडनं.
ते आणलेलं आहे का काय? हा
पाहिलं का मग
हा का,
मग बरोबर
मेवणीची कसं हे करतात,
हा
बरोबर चला.
मेवणीची थट्टा.
मग उडवतेत बघा.
हा
हा मग उडवायला पाहिजे ना का, आम्हाला कधी नव्हती येतो आम्ही, उडवू नका आम्ही मग.
आहे ना.
हात बस.
हा चला, लगेच आले आता.
आम्ही इथं पण लाईट गेलेली आणि थंडी भाकर होती, तर माईसारखं बहिणीचा जीव असतोय.
हो
मला म्हणती थांब मी गरम भाकर तुला बनवते, तर मला गरम भाकर बनवती पहा.
हा ना,
आणि इथं लाईट गेलेली घरात पण. थांब, तर मी म्हटलं गरम कशाला बाई, मी थंडीच खाल्ली असती ना. हा
नाही ना ते आम्ही
ते गरम गरम बनवून राहिले तर काय त्यांना म्हणलं शिळी आली तरी चालली असती.
हा हा ना, असं नाही.
आम्ही आता जेवलं तर मग आले ते मग आता.
शिळी म्हणजे सकाळची हो.
शिळी म्हणजे हा.
हा, सकाळची चालली असते. आता दोन तीन वाजले.
सकाळची.
हा ना.
मग तुम्ही
आम्हाला थोडं लेट झालं. मी वर चढूस तर मला खरंच चक्कर येऊ लागली.
लवकर फोन करा ना जरा.
आम्हाला मी केले, उचलले नाही ना.
आम्ही भांडे घासत होते ना बाहेर मग.
हा, केले मी.
हा, त्यामुळेच मग उचललं.
आणि मी घरून तशीच आली होती. आज थोडा नाश्ता केला होता, लवकरच आलो.
हा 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 हा. अच्छा.
तर मायराचे फोन होतं, वांग बनवलंय भरलेलं आणि भाकरी बनवला दिया मम्मी.
हा.
म्हणलं थांबा.
नाही नाही, आहे ताक मस्त आहे.
हा म्हणलं, हा मी म्हणलं थांबा आता, ताक बी खाते आणि एक म्हणलं जेवण आता तुम्ही तुमची जेवण घ्या.
छान ताक आहे घरचं बनवलेलं. हम्म. हम्म. तुम्हाला माहिती आहे का गाईस, गावाकडं ना आम्हाला लय ताक आवडायचं.
हा.
हा ना, आम्ही लय माझी माय काय आता सांगू,
अगं तो प्रकाश तिकडे कर तो.
आता सांगू नाही शकत.
आम्ही जेवताना सांगू तुम्हाला. हा म्हणलं जेवताना सांगू, म्हणलं जेवताना सांगू.
हा ना.
तिकडं उजेड आहे.
हा.
अजिरे तिकडं.
झाले भाकर.
झाली भाकर.
झाली भाकर आता.
मग.
मग गरम गरम चला दोघं खाऊ.
हा ना.
तिकडं उजेडात घेऊ आता.
हा.
का बसा ना तुम्ही पण, पण थांबा मला धरा थोडं.
तुला धरू का? म्हणजे ब्लॉक कोण धरील?
आव म्हणजे आव कॅमेरा धरा म्हणते थोडासा, मग तुम्ही पण बसा, कॅमेरा धरता येत नाही ना.
हा, मग आज सांग ना मला. हा, जेवायला बस असं म्हण ना मग. मला धरा म्हणजे काय?
म्हणजे मला धरा नाही म्हणजे मला घ्या असं म्हणायचं होतं.
हा हा.
पोरगी हसायली आता.
मला धरा नाही, कॅमेरा धरा म्हणते म्हणजे मला धरा घ्या असं म्हणायचं होतं.
हा?
तर मला धरा ते म्हणते, मला धरा, तुला काय धरू मी?
हा ना मग.
बाई लय भारी बाई. हे ताक
ताक आहे बाई.
मला ना.
हा, देते देते.
आवडला दे. हा बघा ताक आहे मस्त, बसा तुम्ही पण.
हम्म.
बस द्या, मिरच्या बी तळ्या थोड्या.
मिरच्या दे तळलेल्या. हो मिरची दे आणि बाजरीची भाकर का. आता माईसारखंच झालं आज.
हा?
बऱ्याच दिवसानंतर माईचं ध्यान आलं का वहिनी?
ध्यान आलं काय?
व्हायला नाही
हा ना, माई मला अशी जाऊ देत नव्हती ना बाबा.
वरण बी आहे.
हा वरण नको बाई, तुरीचं खातात ना तुम्ही?
हा,
नाही ना मग
तुरीचं भारी आहे ना मग.
जेवा तुम्ही, बसा.
ते खातील तुरीचं ते घरले.
चला ना तुम्ही पण जेवायला.
बसा द्या.
नाही जेवलो आम्ही.
या या
या
आम्हाला फक्त ताक प्यायचं.
संग मग.
ना वहिनी.
नाही नाही जेवलो.
हा बाई ते जेवले.
अहो संग मग जेवून या ना.
हा
नाही नाही, जेवल्यावर कसंच नाही झोप लागत.
मग त्या ताक देते.
देता.
बरं ताक घ्या.
ताक पितील त्या. लय भारी अंड्याची भाजी पण.
भारी ना. हां, काय पोटभर.
केली का माय अंडे.
जे असेल ते आपल्याला.
अगं सकाळी बनवलं होतं, म्हणजे आम्ही जेवलो.
हा
लाईट गेली आहे ना.
असं काय माहिती आहे का तुम्ही येणार तुम्ही?
जायचं लय जीवावर आलं तर घरी.
हा ना.
म्हणलं चला आज काहीतरी.
बसा तुम्ही पण जेवायला.
नाही जेवा, मी जेवले.
हा, अहो जेवा ना.
जेवा जेवा जेवा. नाही नाही नाही, जेवा तुम्ही, तुम्ही जेवा.
पाय.
ठीक आहे, पाणी देते आणून, बसा.
बर.
बघा ताकले भारी, या तुम्ही.
धरते मी, जा.
हा, आता जरा
हा हा
हा बसा, आता मी पकडते. जेवा देवा.
भाकर द्या आता.
द्या भाकर. दोघांना दोनच भाकरी बनवल्यात. हा, ते बोलले नाही जास्त नाही खायचे.
नाही, मी अर्धीच भाकर खाणार आहे.
जास्त नाही, एक एकच खातात.
तुमचा आग्रह चालला त्यामुळे जेवतोय मी.
हा जेवा जेवा जेवा.
नाही तर उपाशी राहत नाही. आता जायला वेळ होईन आपल्या इथं काम आहे.
देवा गुटी रुटी करा आणि ताक बी प्या, त्याच्याबरोबर ताक पिऊन घ्या.
आम्हाला काय झालं इथं काम होतं अजून.
हा, आता बदल बदल.
खा पोटभर.
नाही खाना खा ना.
3 वाजले.
लाईट गेली बघा ना गाईज, लाईट गेली आहे.
हा ना.
हा म्हणलं 3 वाजले, म्हणलं आता घरी कधी जावा, आम्ही कधी
हा ना.
बरं झालं जेवण.
जावा.
हे मिरच्या तळलेले ना.
हा साधं सिंपल आपलं बरं.
हा.
हम्म.
यानच बरं लागतं.
ते आमच्या माईच्या राज्यामध्ये आम्हाला ताक लय आवडायचं.
हा हम्म.
तर
नाही पण भारी आहे. असं जेवण पाहिजे.
माझी आई ना गाई मी सांगते, मी लहान होते चौथीला, चौथीलाच मी इकडे आले, पण तेव्हाच त्याच वर्षी माझी आई दुसरीकडे गवत टाकायची एक वाड्यामध्ये, म्हणजे मालकाचा वाडा असता तिथं गवत टाकायची.
हं, हं. हा हा. बरोबर, पक्का. नायकाचा वाडा होता.
आणि मी अशी मला म्हणायची, बाळा तू ये, मी गवत घेऊन आले का त्या टायमाला तिथे ये. मग ती एवढी तवली असायची तवली, मग मी ताकाला ती तवली घेऊन बाहेर बसायची तोपर्यंत. मग
अरे देवा देवा देवा.
<laughs>
माझी आई आली का मग ती तवली घ्यायची आणि आतमधून मग आम्ही घरी गेल्यावर ते ताक भाकरी चुरून खायचो.
तर गाईज खूप
आणि त्याच वर्षी आम्ही इकडे आलो. म्हणजे जास्त मी तर नाही गरिबी, माझ्या बहिणीने लय गरिबी पाहिली.
मग ते जुनं ते मग ते जुनं ते सोनं आहे.
मी लय गरिबी पाहिली जास्त.
मग ते जुनं ते सोनं आहे, पण हे बी आता पण सोनंच आहे.
नाही पण आताच तर आहे व, पण ते आठवण येते माईची.
हा.
मग आम्ही त्याच वर्षी माझे वडील म्हणले चला आपण मुंबईला जाऊ. तेव्हापासून आज भुईसरला तर भुईसरनं आमचं सगळ्या भावंडायचं चांगलं केलंय.
तर बघा गाईज, मला वाटलं माझ्या तर ध्यानामध्ये आहे कानू, पण नाही, तिला पण सगळ्या आठवणी माहीत आहेत, कारण माझ्या पाठच्यानं 2 वर्षानंच लहान आहे ना ती पण, तर तिला पण सगळं आठवतंय.
नाही नाही माझं मग असं थोडं मग
बघा खरंच गरिबी ना कधी इसरायची नसती. देवानं आपल्याला दिलं, सगळं चांगलं झालं, एकदम बरं वाटलं.
मग गरिबी कधीच विसरायची नसती.
कधी कधी विसरायचं नाही खरंच ना.
कधीच विसरत नाही.
मग माईचं ते आठवण आली ना ताकाच्या याने, त्याच्यामुळे
तर माय माय खरोखर गाईज आमची गवत टाकायची लोकांच्या घरी आणि आम्हाला ताक आणून खाऊ घालायची.
हा ताकाच्या
तर माईचे आमच्या खरोखरच लयच उपकार आहेत आमच्यावर.
आमच्या माईसारखं उपकार
आमच्या माईनं आम्हाला मुंबई दाखवली, इकडं आणलं, सगळ्या पोरीला जवळ ठेवलं आणि सगळ्याचं भलं झालं गाईज, एकदम चांगलं झालं लेकरांचं.
हा माईसारखी कष्ट आणि त्या माईसारखी माऊली कधीच काय माहिती होईल का नाही.
काय माहीत सात जन्मातही कोणाला भेटणार नाही तशी माऊली.
पण त्या माईने ते नंतर थोडंसं झालं टेन्शन, तुम्हाला वाटायचं मायाशी, पण तिला कुठं कोणाकडून बोला आणि काय बोला तिला कळत नव्हतं.
हो ना, लय टेन्शन माईला, लय
असं झालं,
सगळे लेकर सारखेच ना.
टेन्शन, लय टेन्शन झालं तिला.
असं झालं. नाही तर माय लयच मेहनत केली आमच्या माईने.
न एवढे दिवस सगळे चांगले गेले आणि शेवटी टायमाला ना माईला दुःख करून गेली माय.
दुःख दुःख झालं माईला,
माईला दुःख झालं म्हणजे लेकरांचं, बाकी काही नाही.
तेच ना लय जीव. आणि विशालमध्ये तर लय जीव, इतका जीव बाबा बाबा.
विशालमध्ये सिमरनमध्ये एवढा जीव माईचा, बाप रे बाप.
हा, भरपूर.
ह्या दोघांचं तिला असं टेन्शन होतं.
कारण की या दोघांचे राहिले होते लग्न म्हणून.
हा, पण देवानं दोघांचंही भलं केलं. माय आता तू असशील स्वर्गाच्या दारी.
हा, खरं आहे.
तर भाऊचंही बी चांगलं झालंय आणि तुझ्या नातीचंही चांगलं झालंय, सिमरनचंही बी एकदम मनासारखा नवरा भेटलाय तिलाही बी, आणि त्याला मनासारखी बायको भेटली, काही टेन्शन नको घेऊ.
हा ना, तिला कधी पण रिश्ता कोणी आला का माझ्या सिमरनला काय नाही रिश्ता अशी म्हणायची.
हो हो, कोणाला बी बबीला सांगत आहे, कोमलला सांगत आहे,
हम्म हम्म
हा.
बबलीला, प्रीतमला, सगळ्याला सांगायची.
हम्म.
असं एकही माणूस सोडित नव्हती माय की रिश्ता पाय म्हणल्याशिवाय.
नाही नाही, खरं
हा ना,
मी म्हणायची माई एवढी मोठी नाही झाली ती, थांब ना होईल ना रिश्ता.
खरंच आहे.
हा लय टेन्शन पण तिला.
लय टेन्शन तिला खरंच.
चला आता जेवण भारी झालं.
तर घ्या जेवण घ्या.
जेवण भारी आलं.
हा
ठीक आहे, thank you. चला हा.
तर खरंच ताक पण भारी बनलंय.
अरे का ताक ताक करून ताक तिकडे ठेवलं आणि इकडं कधी जाणार तू? जेवण झालं.
अरे वा.
बापरे. कधी ताक ताक करवी त्या पाहुण्याला ताक बी दे.
हा ना, मी काय ताक देतो ताक दे म्हणलं, आता ती म्हणते ती ताकच नाही माझ्याजवळ.
अरे बापरे, बघा कधीची तारीफ करणं चालली आणि त्या पाहुण्याला ताकद द्यायला गिलास पुढं.
हा, मला ताकच नाही.
अहो, मला
अरे बापरे, बघ
बापरे.
चाल जेवायला.
आता हे पाहुण्याला जेवण आणि असं तीच पिळली आणि पाहुण्याला द्यायचं.
हा ना, ताक तिकडे ठेवलंय आणि एक ठेवलंय.
अरे बापरे.
त्यांच्या तोंडाला पाणी,
हा, थोडं लय भारी.
बरं जाऊ दे, देवा घोट घेतला, कसं वाटलं? एकदम भारी ना? ठीक आहे.
टाकायचं यांच्या तोंडाला पाणी.
हा ना.
तर हे ताक ना आपल्याला पार्सल आलेलं आहे, छान आहे ना?
हा, नाही, चांगले आहे.
ठीक आहे, चला ठेवू का?
हा,
चला,
उठ करायचं लगायचं.
काय मिळेल त्याच्यामध्ये?
काय काढत होता?
उठ.
फ्रूट काढत होता.
फ्रूट काढी तसा
अरे बापरे, क्या
उघडते.
त्याच्यात त्या ठेवायला गेला तो तेव्हा त्याच्यात.
किती वाजले बाई? 4 वाजले.
हा,
हा, मला 4 वाजले का?
टाइम लागला तुम्हाला यायला.
हा ना, आम्ही जेवलो तिकडच.
मी तुम्हाला फोन केला मी पप्पा डब्बा घ्यायला घरी,
अजून मग काय काय आहे?
हा,
डब्बा घ्यायला घरी येणार का मग?
पप्पा डबा घ्यायला येऊ लागले, पण मग ते गेलो तिकडच. असं लाईट नव्हती, म्हटलं घरी लाईट नाही आता आणि तिकडे पण नाही.
आता घरी लाईट नाही.
2 मिनिटं लाईट आली, मी फास्ट मध्ये मसाला काढा, बाजरीची भाकरी बनवलं दोघायला पण.
फिल्टर हे बघ काय कॅमेरा
खरं काय?
मग
कॅमेरा सुरू झाला, बरं झालं. काय नाही, मग जेवलो तिकडच थोडे ताक.
फिल्टरची लाईट पण
आणि पहिलं उचलच नाही व्हिडिओ कॉल, मग लावला नंतर.
अरे लाईटच नव्हती तिकडे पण, थोडे काम होते, मग म्हटलं यांना बोलले पहिले मी, जा टिफिन आणा नंतर.
नाही आलं, तुम्ही बोलला त्या घरी पप्पा धाडणार आहे त्याच्यामुळं.
आई गेले गेले खूप मिस करत होता मी.
हा, पप्पाला पाठवत होते, पप्पा येईनात ना.
यायला आणि जायला पुढचं होतं ते.
पप्पा बोलले वर चढायचं आणि हे करायचं.
वर चढायचं आणि परत खाली
मी मला घरीच येणार जेवायला,
हा
उतरायचं कसं आहे?
आई
वाटलं घरीच येईन जेवायला, पण टाइम पण झाला लय मोठा.
मग हा ना.
मी गेले गेले खूप मिस करत होता.
एक तर उशीरच झाला आज सकाळपासून लाईट मुळे.
बाई लय मिस केलं ग बाई. किती मिस केलं राजा?
एवढा एवढा
हा, किती मिस केलं?
व्हिडिओ कॉल केला होता ना, आम्ही उचलला
किती मोठं?
एवढा मोठा
नाही तुम्ही.
आई तुला लय मिस केलं मी. किती मोठं केलं दादा?
एवढं होते बघ.
ते मला बोलता आईला मिस करतो मी, मला व्हिडिओ कॉल लावून देत लय वेळ लावला, उचललाच नाही.
बापरे, माझ्या सोन्याचा तुकडा ग बाई. बाई मी पण लय मिस केलं रे सोन्या तुला. आ? राजा
अजून घरी आले मी त्याला खेळत होता.
मला तर वाट पाहत असेल घरी.
खेळत होता ना? माझा बा, माझा राजा, माझा सोन्याचा तुकडा.
डॉगीला गाडी चक्कर मारून देतो.
हा चला, काय भाजी बनवली मम्मीनं बघू बरं. वांग्याची भाजी कशी बनवली तर. आता काही जेवू नाही शकत आम्ही, जाऊ दे.
आता नाही जेवणार.
आता काय ठेवून दिलेलं आहे मी सगळं.
हा ना,
एक तर लाईट नाही सकाळपासून, पाणी गेलंय आपलं आणि सगळं उशीर झाला, मग उशीर राहिला.
हा ना, आपलं इन्व्हर्टर खराब झालंय, आता नवीनच घ्यावं लागेल बाई इन्व्हर्टर. वरती काय गरज नाही पडत आपल्याला, हवाला येते.
बाबा मला एक डॉगी काढून दे, दोन दोन पाहिजे.
मग हा, डॉगी
तो एक आहे ना तुला खेळायला.
नाही अजून पाहिजे मला.
काढून घेतो. चला तर आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो.
लाईक करा, शेअर करा आणि
करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब
आणि सबस्क्राईब करा.
खाली बेल आयकॉन दिला त्याला क्लिक करा.
क्लिक करा.